काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्या मातोश्री दिवंगत यमुनाबाई तुकाराम घरत यांच्या 11व्या स्मृतिदिनानिमित्त यमुना शैक्षणिक सामाजिक व शैक्षणिक संस्थेच्या वतीने Shelghar येथे 11 मार्च 2025 रोजी यमुना स्त्री सन्मान पुरस्काराने कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा सुप्रसिद्ध सिने अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांच्या उपस्थितीत पार पडलाय. यावेळी कर्तृत्ववान महिलांना खणा नारळाची ओटी भरून साडी आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. दानशूर व्यक्तिमत्व माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेले या नेते YT Deshmukh, दिबासाहेबांचे चिरंजीव अतुल पाटील, शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबन पाटील, शिक्षक नेते दाचा कडू गुरुजी, संस्थेचे संस्थापक महेंद्र घरत, सचिव शुभांगी घरत, राम म्हात्रे, रघुनाथ घरत, राजेंद्र पडते, डॉक्टर मनीष पाटील, मिलिंद पाडगावकर, कामगार नेते वैभव पाटील, किरीट पाटील आदी उपस्थित होते.
परंतु आईकडं आले शिवाजीनगरला, चल म्हणजे मला चहा प्यायला जायचं आहे, आईवर आपण जेवायचं, म्हणजे आई वडिलांना फार सन्मान दिला. आणि आईची म्हणजे आम्हाला सांगितलं नाही काय करायचं तुम्ही, फक्त त्यांचे जे त्यांनी केलं ते फॉलो करण्याचा प्रयत्न केला का आई वडिलांचा सन्मान जो करेल तोच माणूस खरा आयुष्यात यशस्वी होईल, याचा आदर्श पाठ रामशेठ ठाकूर साहेबांनी दिला. आणि निश्चितपणे आई वडिलांची एक प्रदीर्घ सेवा करण्याची संधी मला अनेक वर्ष मिळाली. 1987ला पदवीधर झालो, 1100 रुपयांनी पगाराची स्टार्ट केली. आज ही भव्यता आहे ही म्हणजे इमॅजिन नाही करू शकत का मला बंगला मिळणार आहे, मला घर मिळणार आहे, मला काय मिळणार आहे. परंतु आईवडिलांची जी सेवा केली आणि त्याच्यामुळं आज आपण मोरोक्कोमध्ये 161 देशाच्या प्रतिनिधी मंडळामध्ये निवडून येतो. या सगळ्या कल्पना पलीकडच्या गोष्टी आहेत. पण आम्ही एकच सांगतो का जे काय आपल्याला मिळेल ती समाजाची सेवा केली पाहिजे, आईवडिलांना देव मानलं पाहिजे आणि त्याच्यातूनच आपण पुढे येण्याचा असा हा त्याच्यामुळं सन्मान मिळाला. कार्यक्रमाला माननीय गणेशजी नाईक साहेब येणार होते, परंतु त्यांची लक्षवेधी लागलेली आहे. त्यांना दिवसभर सभागृहात आहे. CM साहेबांनी सांगणं आहे का मिनिस्टर एकही बाहेर जाणार नाही, जेवढ्या लक्षवेधी आहेत तेवढ्यासाठी आपण थांबलं पाहिजे. आणि ते म्हणलं त्यांनी सांगितलं मी 5 वाजता येतो. आदिती तटकरे तुम्हाला माहीत आहे का महिला मंत्री आहेत, महिला बालकल्याण, आणि जे जे आता आपण पाहतो लाडकी बहिणा सगळ्या ज्या त्यांच्या जे सर्व कार्यक्रम आहे तो आदिती तटकरे यांच्या माध्यमातून असल्यामुळे त्यांनी सुद्धा सांगितलं 5 नंतर सभागृह संपल्यानंतर मी आईला अभिवादन करण्यासाठी येते. त्यामुळे.